नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर आणि तुम्ही पाहत आहात WADEKAR FARM TECHNICS. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या डाळिंबाच्या प्लॉटवर आहोत आणि मी नेहमी सांगत असतो की डाळिंब तुटून गेल्यानंतर आपण अजिबात शांत बसायचं नाही. गेली चार पाच वर्ष झालं डाळिंब पिकाला एकदम चांगलं मार्केट आहे, खूप चांगल्या पद्धतीने दर भेटत आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला चांगल्या क्वालिटीचे डाळिंब काढण्यासाठी आपल्याला त्यासाठी आपल्याला मेहनत करावं लागते. सगळ्यात महत्त्वाचं नियोजन, खूप नियोजनबद्ध शेती करावं लागते डाळिंबाची. त्यामुळं आपला द्राक्ष डाळिंब सॉरी डाळिंबाचा प्लॉट गेल्यानंतर आपण पूर्ण डाळिंब तोडल्यानंतर खराब डाळिंब जे काय पडलेले असतील काय असतील ते वेचून टाकून दूर नेऊन गड्डं करून त्यात आपण पुरून टाकले आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर आता पाहत असाल की आपण सगळ्या चांगल्या पद्धतीने गवताचं जे काही गवत वगैरे वाढलं होतं त्यावर त्यावर राऊंडअप वगैरे मारून आपण त्याचा पूर्ण नायनाट करून टाकलाय. बेड फोडलेत. बेड याच्यासाठी फोडलेत की गेली दोन वर्ष झालं की आपण बेड फोडले नव्हते आणि त्यामुळं नेमॅटोड असतील किंवा काही सूत्रकृमी त्या मुळा मुळावर काही गाठी होऊ नयेत या झाल्या असतील कदाचित एका दुक्का, तर आपण ते थोडेसे फोडून बेड फोडून थोड्याशा वीस ते पंचवीस टक्के मुळांची मुळा तोडल्यात. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर आता रासायनिक खताचा डोस भरलाय, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. आता इथं आपण रासायनिक खताचा जिथं आपण बेड पाडणार आहे तिथं आपण रासायनिक खताचा डोस भरलाय आणि आता आपण पाऊस पडलाय त्यामुळं आपल्याला आता सध्या बेड मारता येत नाही. आपण त्या साईडने चालू केलं होतं बेड मारायला, पण पाऊस पडल्यामुळे बेड मारता येत नाही. आता आपण याला रेझरच्या साहाय्याने पूर्ण माती लावणार आहे आणि त्या मातीमध्ये दाबून घेणार आहे. आणि त्या त्याच्यानंतर आपण लॅटरल आथरून याची नळी सध्या गोळा करून ठेवली आहे. नळी आथरून आपण याच्यावर जवळपास बारा ते पंधरा दिवसाला एक साधा सिंपल स्प्रे घेणार आहे, ज्याच्यामध्ये कराटे असेल, क्लोरो असेल, साधं एक कीटकनाशक असेल, साधं बुरशी कॉन्टॅक्ट थेरीमधलं बुंट बुरशीनाशक असेल, एम पंचेचाळीस, अँट्राकॉल, जेड अठ्याहत्तर, कॅपटॉप, साधे ब्ल्यू कॉपर किंवा चुना मोरचूचा बोर्डोचा एखादा हात आलटून पालटून असे आपण स्प्रे इथं कंटिन्यू बंद करणार नाही, कंटिन्यू स्प्रे चालू राहणार. स्टोरेजसाठी सूक्ष्म अन्नद्रव्याचा चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट असतील, सल्फेट फॉर्ममधले महाराष्ट्र शासनाचे ग्रेड टूमधले जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य त्याचा आपण स्प्रे करणार आहोत, किंवा आपण त्याच्यावर झिरो बावन्न चौतीस असेल, अन्न एन पी के असेल त्याचाही आपण स्प्रे करणार आहोत, जेणेकरून की झाडामध्ये स्टोरेज चांगल्या पद्धतीने तयार होईल. आणि ज्यावेळेस आपल्याला जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्याला जो काही आंबेबहार धरायचा आहे त्याचं जर स्टोरेज आपण काडीमध्ये आज तयार केलं तर आपली बाग फुटायला अजिबात जड जाणार नाही, एकदम चांगल्या पद्धतीने स्ट्रॉंग मादी कळी त्याच्यातून बाहेर निघणार आहे आणि आपल्याला शेवटपर्यंत ती एकदम स्ट्रॉंग फळाची साईज क्वालिटी एकदम मेंटेन राहील शेवटपर्यंत आणि झाडही सशक्त राहील. आणि झाड जर स्ट्रॉंग असेल तर त्याला कोणचा ब्लॅक ट्रेल ब्लाईट असेल या अल्टरनेरिया सर्कोस्पोरा कोलेट्रिटिकम जे काय बुरशीना बुरशीचे रोग आहेत त्याचाही याच्यावर काही मेजरली अटॅक होणार नाही झाड जर स्ट्रॉंग असेल तर. अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर आपण डाळिंब पिकामध्ये शंभर टक्के सक्सेस होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांचे ज्यांचे माल हार्वेस्ट झाले आहेत त्यांनी अशा पद्धतीने नियोजन करा, बागेकडे लक्ष द्या, बागेमध्ये गुळ वेल, वासनीचे वेल जे काय असतील झाडावर जाऊन देऊ नका, गेले जरी असेल तर ते वेळोवेळी काढा, बुडातील वॉटरशूट वेळोवेळी काढा, योग्य नियोजन करा, बागेकडं दुर्लक्ष करू नका, बागेला जीव लावा, शंभर टक्के ती तुम्हाला येणाऱ्या वर्षात काही वर्षात खूप मोठा जीव लावेल, या तुम्हाला खूप मोठं बनवेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने नियोजन करा आणि डाळिंब पिकामध्ये चांगलं उत्पादन काढा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजूवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. शेतकरी भला तो देश भला.